ही पिवळी आहे. तीनच बकऱ्या राहिल्यात का या?
कमी करून टाकलं म्हणजे मग
आणि गाई बी एक म्हशी काहीच नाही आता.
काय नाही.
आणि कोंबड्या कोणाच्या आहेत? मावशीच्या?
हा वहिनीच्या व्याजाने मावशीच्या व्याज
होय.
ते घरी आणायला लागते त्यांना.
हां, ते आहे.
राणा करायचा आहे मला डोकं.
हे माझे छोटे धीर आहेत, प्रगतशील शेतकरी प्लस एक कपड्याचे व्यापारी. कपड्याचं दुकान पण आहे यांचं. आणि ही जी बाग आहे ना, ही पूर्ण हे माझ्या धीरांची आहे. आणि सगळ्यात छोटे आहेत. हाय करा.
हाय.
हां, कुठला बोला.
हा व्हिडिओ आहे.
टाकायचं मला ॲक्च्युली काढायचं आहे, पण ते काय झालं अजून मी त्यात लक्षच नाही घातलं.
6.3 मिलियन.
अरे बापरे, भरपूर झाले की.
शेअर झालाय 5,000 ह्याला इमॅजिकाला वॉटर पार्कला.
अच्छा, ते लोणावळ्याला गेलेले. इमॅजिकाला.
व्हिडिओ बी असा एकदम ट्रेंडिंग निघाला पाहिजे, एकदम भारी निघाला पाहिजे.
हो, मस्त निघला. हा, मग काय तर. हे इन्स्टाला एक एक मिनिटाचंच येतं ना पण.
नाही नाही नाही.
या ज्या दिसत आहेत ना खोल्या, ह्या तीन खोल्या आहेत. ह्या जुन्या खोल्या आहेत. माझ्या लग्नाच्या आधी या बांधलेल्या होत्या. ह्या जुन्या खोल्या आहेत. आणि हे जे दिसतंय ना, हे परत वाढवले, म्हणजे हे लहान धीरांनी परत इकडं पुढे आणखी वाढवलेले आहेत. आणखी दोन रूम बांधलेले आहेत तिकडच्या साईडला. आणि हे आमच्या ह्या तिघांच्या, तीन धीर आहेत, तर तिघांच्या जुन्या खोल्या होत्या. आणि या साईडला जे आहे हे यांचं सगळ्यात घर, जे जुनं घर होतं, या दोन खोल्या पत्र्याच्या होत्या. पहिल्यांदा हे याच्यात राहत होते, मग नंतर हे घर बांधलं तेव्हा सगळे याच्यामध्ये राहायला लागले. हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आणि आज आलो आहोत आम्ही, सकाळची वेळ आहे आणि आलो आहोत आम्ही आज शेतामध्ये. आज चालले मूग तोडायचं. मुगाच्या शेंगा आम्ही तोडत आहोत. ती माझी बहीण आहे आणि आई आहे. आम्ही शेंगा तोडतो इथं मुगाच्या.
शेंगा तोडण्यासाठी आम्ही अजून एक दोघी जणींना बोललो होतो आमच्यासोबत यायला. त्याच्यामुळे मग सगळ्या शेंगा तोडून झाल्या असत्या एका दिवसामध्ये. पण झालं काय की त्या आम्हाला भेटल्याच नाही, त्या दुसरीकडे कामाला गेल्या होत्या, त्यामुळे मग ते आम्हालाच करावं लागतंय.
मग म्हणजे 9 वाजल्यापासून आता दुपारी 2 वाजले, तर आमच्या एवढ्याच शेंगा झाल्यात तोडून.
आता दुपारचे 2 वाजलेत आणि आम्ही चाललो आहे घरी जेवण करायला. जेवण करायचं म्हटलं तर आज चतुर्थी आहे, साबुदाण्याची खिचडीच बनवणार आहे आता घरी गेल्यानंतर. आणि मग जेवण करून थोडा वेळ आराम केला की मग परत येणार आहे. अजून पलीकडचं बऱ्याच शेंगा अजून तोडायचे राहिले, एका दिवसात त्या होत नाहीत, पण बघूया, प्रयत्न करूया एका दिवसात होतील असं. अर्चना गेली पुढं.
ही माझी पूर्ण जी शेती आहे ना ती माझ्या सासूबाई बघायच्या, पण आता काय झालं ना की माझी पुतणी आहे ती नीटची प्रिपरेशन करते लातूरला, तर त्या तिच्यासोबत लातूरलाच राहतात आणि त्या आधी हे सगळं पेरून गेलेल्या होत्या, पण आता मग या काढायला येऊ शकत नाही, मग त्याच्यामुळे मी आली इथं, कारण ते तसं तर ठेवू शकत नाही, मग आपल्याला जसं जमेल तसं करायचं.
बारीक बारीक असलं की ती बी तोडावं लागतं. हा, बारकं तीन ही असं एका ठिकाणी असलं की हा तोडावं लागतं.
किती छान आलेले ते एकावर एक. ते एखादं हे नसतं का फाउंटन, तशा टाईप चालू आहे ते. दुपारचे 3:30 वाजलेले आहेत. आम्ही जेवण केलं, थोडा वेळ आराम केला आणि मग आता चाललो आहे परत. आता एका ठिकाणचं अजून थोडंसं राहिलेलं आहे, मुगाच्या शेंगा तोडायच्या, त्या तोडायच्या संध्याकाळपर्यंत आणि मग परत घरी.
आता आणि ताया तू काय करते?
मी जाऊन माघारी येते, झाड लावून कुलूप लावून.
मग जा मग चहा घेऊन ये मला वैसा.
पाणी चहा आणू का? आणू कशात ग? गार व्हायचं इथवर.
गलासात आण, गलासात आण, त्याच्यावर फुलपत्र ठेव गलासात, म्हणजे गार होत नाही. बरे
ठीक आहे, आणते. चला आता मी चहा घेऊन येते. चहा प्यायची वेळ झाली, 5:45 झालेत.
ती पाणी दे इकडे मला पिऊ दे, इथं बसते इथंच.
बरं,
अगं बाई गे. आणि ती नेता काय बारी नाही तर तुझं नवरा आल्यावर सांग. तुला इथं बस.
आभाळ खूप आलेलं आहे. संध्याकाळचे 7 वाजले आणि चारी बाजूनी आभाळ असं भरून आलेले आणि मी खूप घाईघाईने आता घरी चालली आहे.
तर आता खूप पाऊस येईल, त्याच्यामुळे आता मी पटपट घरी जाते. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा, छान छान कमेंट करा. तुमच्या कमेंटला रिप्लाय द्यायचा मी नक्की प्रयत्न करेन. तर पुन्हा उद्या भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.